रिसोड येथील नगर परिषद समोर आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी मी वडार महाराष्ट्राचा याचे संपर्क प्रमुख भारत गुंजकर यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलंय. भारत गुंजकर यांनी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, भूमी अभिलेख कार्यालय रिसोड नगर परिषद यांना वारंवार लेखी तोंडी निवेदन देऊनही न्याय न मिळाल्यामुळे रिसोड नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्याची वेळ आली असल्याचं भारत गुंजकर यांनी सांगितलंय. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये रिसोड येथील शेत सर्व्हे नंबर चारशे एक्केचाळीस मधील रामनगर, इंदिरानगर, गौसपुरा येथील पूर्ण शासकीय जमिनीची मोजणी करून नियमाकुल करण्यात यावे व आम्हाला प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावे. तसेच शासनाच्या घरकुल योजनेचा व इतर योजनेचा लाभ आम्हाला देण्यात यावा असं निवेदनात नमूद केलंय. भारत गुंजकर यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणास रिसोड शहरातील अनेक समाजसेवक, नागरिक, पत्रकार व या भागातील महिलांनी भेटी दिल्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
मागण्यासाठी रिसोड येथील नगर परिषद समोर आमरण उपोषणात बसलेली आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, त्यांचं आमरण उपोषण हे कोणाच्या विरोधात आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. उदयवार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या म्हणजे आपले सर्वे करून प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्यात येते. एकसठपासून इथे रहिवासी आहेत. आजपासून यांना शासनाचे कोणतेही लाभ मिळत नाही. यांना घरकुलापासून वंचित, कोणतेही शासनाचा कोणताही लाभ आला त्याच्यापासून वंचित. पण या हा लोक इतके वर्षापासून राहतात, आणखी यांच्या नजूलमध्ये काही नोंद नाही आहे.
तरी
म्हणजे ज्याचे मालकी हक्काची असतो ना ती जागा, त्यांना घरकुलाचा लाभ नाही मिळाला.
ती बी जागा दुसरी घेतात.
त्यांच्याकडे हक्की पत्रिका, मालकी जागा हक्की पत्रिका आहे त्यांच्याकडे नजूलचं, तरी त्यांना घरकुलापासून त्यांना वंचित ठेवेल.
बरं, आपण या संदर्भात कोणाकोणाला निवेदन दिलेले आहे?
या संदर्भात जिल्हा अध्यक्ष, जिल्हा अधिकारी मॅडम, त्याच्या बाद जिल्हा परिषद सचिव, त्याच्या बाद त्याच्या आधी तहसीलदार मॅडम, शिव व्हिडिओ, सगळे अधिकाऱ्यांना
कदाचित आपण आमरण उपोषणात बसला, आमरण उपोषण करूनही आपल्याला जर न्याय मिळाला नाही तर आपली पुढची दिशा काय असेल?
पुढची दिशा जेव्हा न्याय मिळत नाही आम्हाला, चारशे एक्केचाळीसमध्ये सर्वे पूर्ण होणार नाही तेव्हा तेव्हा आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
काहीतरी केलं पाहिजे ना. इतक्या दिवसापासून हिंडायला लागलो आम्ही.
बोला.
हा, वाशिमला गेलो, वाशिमहून कागद आणले, सगळं
आमच्या सासू सासऱ्यापासून आम्हाला काय मजुरी करू करून आम्ही न टॅक्स न टॅक्स सगळं करतो आम्ही.
साठ साठ वर्ष झाले, साठ साठ वर्ष.
आमचं काहीच नाही त्याच्यात. काहीच नाही आम्हाला.
कलेक्टर पासून कागद आणला आम्ही, त्याचे पण काय नाही दिले ते नगर परिषद मध्ये आम्हाला.
कागद घेतात, दाबून ठेवतात. राहावं लागलं इथं.
आणि आम्ही सगळं सगळ्या अधिकाऱ्याजवळ जाऊन आलेलो. त्यामुळे आम्ही उपोषणाला आमचा माणूस
वाशिमला पण गेलतो आम्ही.
सर्वेकड जाऊन आलेलं, अनंतराव भाऊकडे गेलो, ते तहसीलदार आपले मॅडम तिथे जाऊन आलो, वाशिमला कलेक्टरकडे जाऊन आलो, पण
बसलेला आहे आता.
काय नाही केलं आमच्याकडे.
काय नाही केलं आमचं अजून.
जागा राहतो ते बी हिसकून घेतात.
त्याच्यासाठी आम्ही जागा पाहिजे आम्हाला इथं, खरेदीची जागा पाहिजे आणि आम्हाला घरकुल पाहिजे,
त्या जाग्यातून दुसरी जागा द्यायची.
घरकुल पाहिजे, दुसरं काय नाही पाहिजे आम्हाला.
दुसरं काय नाही पाहिजे.
घरकुल, लाईन,
खरोखरच रिसोड येथील सर्वे नंबर चारशे एक्केचाळीस मध्ये हे कितीतरी वर्षापासून रहिवासी झालेले आहेत, परंतु त्यांना त्यांच्या मालकी हक्काचे घर सुद्धा मिळाले नाही.
काही ना काही व्यवसाय, काही धंदा तर करून खायला लागेल.
त्यांना त्यांच्या मालकी हक्काचे घर मिळण्यासाठी भारत गुंजकर हे आमरण उपोषणात बसलेले असून संबंधित विभागाने त्यांच्या आमरण उपोषणाची दखल घ्यावी अशी मागणी त्या भागातील महिलासह भारत भारत गुंजकर करीत आहेत. भारत गुंजकर यांना संबंधित विभागाकडून न्याय मिळून त्या महिलांना हक्काचे घर मिळते की त्यांच्यावर आमरण उपोषण करण्याची पाळी ही कायम येते, हा येणारा काळच सांगेल. उदय वार्ता कॅमेरामॅन रणजित ठाकूरसह उदय वार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.